नमस्कार मैत्रिणींनो, आपली आजची रेसिपी आहे पंचवीस कैरीचं लोणचं कशा पद्धतीने बनवायचं. चला तर मग आपण आजची आपली रेसिपी सुरू करूया. त्याआधी तुम्ही माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा आणि नक्की बघा. आजची रेसिपी खूपच छान आणि सोप्या पद्धतीने बनवलेली आहे. पंचवीस कैरीचं लोणचं बनवण्यासाठी लागणारं साहित्य: मीडियम साईजची पंचवीस कैरी घ्यायची आपण, बडीशेप घ्यायची पंचवीस ग्रॅम, मेथीदाणा क्रश केलेल्या आपल्याला पन्नास ग्रॅम घ्यायचे, धनेपूड घ्यायची आहे पंचवीस ग्रॅम, इलायची मी घेतली आहे दहा ग्रॅम, ती अगदी अशी क्रश करून घेतली आहे. त्यानंतर मिरी आणि लवंग दोघं पंचवीस पंचवीस ग्रॅम प्रत्येकी क्रश करून घ्यायचे आहेत, जास्त बारीक पीठ नको आहे त्याचं. खडा हिंग घ्यायचा आहे, त्याचं बारीक करून आणि त्याची पूड घ्यायची एक टीस्पून. लसूण घेतला आहे पंचवीस ग्रॅम, मीठ घेतलं आहे एक पाव किलो म्हणजे अडीचशे ग्रॅम. नंतर मोहरीची डाळ घेतली अडीचशे ग्रॅम, लाल मिरची घ्यायची आपण अडीचशे ग्रॅम, ती पण अगदी अशी जाडसर बारीक करायची आहे. आणि एक किलो शेंगदाणा तेल. शेंगदाणा तेलामुळे लोणचं खराब होत नाही आणि टेस्टही छान येते. चला तर बघूया आपण आता पंचवीस कैरीचं लोणचं बनवण्याची कृती. एका पसरट भांड्यात आधी आपण मोहरीची डाळ टाकून घेऊ. त्यानंतर आपल्याला टाकायचं आहे बारीक केलेली मिरची. हे या लेअरप्रमाणेच लेअर यायला पाहिजे आपल्या, जेणेकरून तेल जेव्हा आपलं कडक तापलेलं असतं ते एकदम लाल तिखटावर पडत नाही आणि तेल तापलेलं असल्यामुळे तिखटही जळत नाही. त्यानंतर आपण टाकणार आहे मिठाची लेअर. लेअरिंग खूप महत्त्वाची असते लोणच्यामध्ये. त्यानंतर आता मेथी पूड टाकतोय आपण. मेथी खूप बारीक करायची नाही आपल्याला, जाडसरच ठेवायची आहे. आणि दिलेल्या टिप्स आणि सांगितलेल्या पद्धतीनेच लोणच्याचं सगळं मटेरियल तयार करायचं आहे. हा आपण मसाला बनवतोय. आता लवंग आणि मिरीची पूड टाकली आहे. त्यानंतर आपण आता ॲड करतोय हिंग. हिंग झाल्यानंतर आपल्याला धण्याची पूड टाकायची आहे. ती आपल्याला मोहरीच्या डाळीच्या आसपास टाकायची आहे. छान हाताने असं व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे. आता बडीशोप त्यावरून ॲड करा.
आता लसणाची लेअर, आता इलायची पावडर, जाडसरच दळायची आहे इलायची पावडर, पण खूप बारीक अशी करायची नाही आहे. आता आपण तेल तापवायला ठेवू. मी एका मध्यम आचेवर तेल गरम करायला ठेवलं आहे. ते पूर्ण कडकडीत असं गरम करून घ्यायचं आहे आणि ते पूर्ण गरम झालं हे चेक करण्यासाठी आपल्याला लसूण किंवा लवंग टाकून बघायची. एक पाच मिनिटानंतर तेल आपलं कडकडीत असं तापलं आहे. आपण असं लसणाची पाकळी टाकायची आणि ती लगेच वर आली तर समजायचं आपलं तेल लोणच्यासाठी गरम झालं आहे आणि ह्या स्टेजला आपण लगेच गॅस बंद करायचा आहे. तेल तापलं आहे आणि आता दहा मिनिटानंतर आपण आता आधी गॅस बंद करायचा आणि ते तेल जरा गार झाल्यानंतर दहा मिनटं त्याला तसंच थंड होऊ द्यायचं आहे आणि मग आपण लोणच्यात टाकायचं आहे. हे कडकडीत तापलेलं तेल आपल्याला दहा मिनटं गॅसवरच थंड होण्यासाठी राहू द्यायचं आहे. जरा दहा मिनटं थोडं गार झालं की मग आपण जो मसाला ॲड केला आहे त्यात हे तेल ॲड करायचं. आपलं आता गार झालं आहे. हळूहळू अशा पद्धतीने तेल आपण लोणच्यात ॲड करत जायचं आहे मसाल्यात. पूर्ण एकदम तेल टाकायचं नाही कारण मसाला जळण्याची शक्यता असते, म्हणून हळूहळू या लेअरिंगप्रमाणेच तेल टाकायचं आहे. पंचवीस कैरीला पूर्ण एक किलो तेल आपल्याला लागणारच आहे आणि तेवढं टाकूनच द्यायचं आहे, कारण तेल जर कमी पडलं तर लोणचं कोरडं व्हायची शक्यता असते, त्याची चवही खराब होते. आपण तेल पूर्ण टाकून घ्यायचं आहे. तेल टाकून झाल्यानंतर सर्व मसाला एकजीव करायला सुरुवात करायची. हळूहळू करून पूर्ण मसाला एकजीव करून घ्यायचा आहे. आणि जर तुम्हाला लोणच्यामध्ये साखर आवडत असेल, थोडंफार गोडसरपणा आवडत असेल तर तुम्ही पंचवीस कैरीसाठी अर्धा किलो साखर ॲड करायची आहे. जेव्हा हे तेल टाकलं गेल्यानंतर आधी साखरेचा लेअर करायचा नाही. आपला मसाला पूर्णपणे तयार आहे. आता तो आपण पूर्ण एकजीव करून झाला आहे. आपला मसाला आता पूर्ण तयार झाला आहे. ह्याची तेल जरा गरमच असतं ते दहा मिनटं जरी आपण गार करायचं म्हटलं तरी ते कोमट तेल आपण टाकतोय त्याच्यात, ते पूर्णपणे गार होऊ द्यायचं नाही आहे आपल्याला, म्हणजे मीडियम घ्यायचं. आपला मसाला एकजीव झाला आहे आता, तो जरा गार करून घ्यायचा एक दहा पंधरा मिनटं आणि त्यानंतर आपण साखर ॲड करू. तर दहा मिनटं मसाला थोडा गार झाल्यानंतर आपण अर्धा किलो साखर पंचवीस कैरीसाठी ॲड करतोय. तुम्हाला जास्त लोणचं करायचं असेल त्याप्रमाणे तुम्ही सर्व मटेरियल डबल घेऊ शकता. व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे, एकजीव करून घ्यायची आहे मसाल्यात. मसाला आपला आता रेडी आहे. कैरीच्या छान चौकोनी अशी फोडी करून मसाला पूर्णपणे गार होऊ द्यायचा आहे आणि त्या कैरीच्या फोडींना तो मसाला व्यवस्थित हाताने लावून आपला लोणचे मसाला पूर्णपणे गार झाला आहे. आता आपण त्यात पंचवीस ग्रॅम हळद मिसळून घेऊ. मसाला पूर्ण थंड झाल्यानंतरच हळद मिक्स करायची आपल्याला, जेणेकरून ती जळणार नाही आणि मसाल्यालाही कलरही छान येतो आणि चवही छान येते. हे पूर्ण मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे मसाल्याचं. हळद मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला कैरीच्या फोडी मसाल्यात मिक्स करून त्या बरणीत भरून घ्यायचं आहे. मसाला आपला एकजीव झाला आहे आता पूर्ण. आपण आता कैरीच्या फोडी थोड्या थोड्या करून मिक्स करायला सुरुवात करू. तुम्ही बघू शकताय कशा पद्धतीने आपण त्या मॅरिनेट करून घ्यायच्या आहेत मसाल्यामध्ये आणि नंतर चिनी मातीच्या बरणीत ते आपल्याला भरायचं आहे लोणचं. फोडींना पूर्णपणे आपल्याला मसाला लागला पाहिजे अशा पद्धतीने, पूर्ण फोडी मॅरिनेट व्हायला पाहिजे अशा पद्धतीने आपण तो मसाला त्याला कोट करायचा आहे. त्यानंतर बरणीत काढून घ्यायचा आहे आपल्याला सगळा मसाला.